नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण पीक विमा योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, पी एम किसान योजना असेल, महा डी बी टी पोखरा, त्याच्यानंतर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल, ज्या काय श सरकारच्या माध्यमातून योजना राबवल्या जातात त्या सर्व योजनांची वेळोवेळी माहिती देण्याचा प्रयत्न आपण करत असतो. मित्रांनो, आजचा विषय आहे पीक विमा. म्हणजे काही शेतकऱ्यांना पीक विमा दोन वेळेस मिळाला, काहींना एक वेळेस मिळाला, काहींना म्हणजे काहींनी क्लेम केलेला होता पण त्यांना पीक विमा मिळालेला नाही. तर ज्यांनी क्लेम करून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांनी नेमकी कुठं तक्रार करायची, कशी करायची या संदर्भातील आजचा हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मित्रांनो बघूया. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना दोन वेळेस पीक विमा मिळाला. तो कोणत्या शेतकऱ्यांना मिळाला? आता काही शेतकऱ्यांनी काय केलं, लोकलाईजच्या अंतर्गत माझं स्वतःचं नुकसान झालेलं आहे म्हणून क्लेम केला आणि क्लेम केल्याच्या नंतर त्यांनी परत काढणे पश्चात नुकसान म्हणजे पोस्ट हार्वेस्टच्या अंतर्गत परत क्लेम केला. त्याच्यामुळं काही शेतकऱ्यांना लोकलाईजचा पण विमा मिळाला आणि पोस्ट हार्वेस्टचा पण कमी जास्त प्रमाणामध्ये विमा मिळाला, असं दोन वेळेस मिळाला. आता काही शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी लोकलाईजच्या अंतर्गत क्लेम केलेला होता, त्यांना लोकलाईजचा मिळाला आणि त्यांच्या भागामध्ये नंतर यील्ड बेस मंजूर झाला म्हणून त्यांना यील्ड बेसचा पण मिळाला. म्हणजे लोकलाईज आणि यील्ड बेस अशा पद्धतीने पण काही काही शेतकऱ्यांना दोन वेळेस पीक विमा मिळाला. आता काही शेतकऱ्यांना एकच वेळेस पीक विमा मिळाला. तो कोणत्या शेतकऱ्यांना मिळाला? ज्यांनी लोकलाईजचा क्लेम केला, पोस्ट हार्वेस्टचा केला नाही आणि त्यांच्या भागामध्ये त्यांचं जे सर्कल आहे, मंडळ आहे, त्याच्यामध्ये यील्ड बेस मंजूर झालेला नाही, म्हणजे यील्ड बेस पुढं शून्य दाखवतं आहे, अशा शेतकऱ्यांना एक वेळेस पीक विमा मिळाला. आता काही शेतकरी असे आहेत की त्यांनी क्लेम केला होता पण त्यांना पीक विमा मिळालेला नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला असून त्यांना पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांनी जेव्हा त्यांनी तक्रार केली होती पीक विम्याची की आमचं नुकसान झालेलं आहे, तेव्हा त्यांनी एखाद दोन फोटो आणि छोटासा व्हिडिओ अपलोड करून पीक विमा कंपनीला माहिती दिलेली होती. आता माहिती दिल्याच्या नंतर तुमच्याकडे एक डॉकेट I D number येतो, तुम्हाला टेक्स्ट मेसेजमध्ये येतो किंवा तुमच्या तिथं म्हणजे स्टेटसवरती जर का चेक केलं तुम्ही पीक विम्याचा वा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती जर का चेक केलं तर तुम्हाला तिथं डॉकेट I D number दिसेल. तो डॉकेट I D number तुम्हाला तक्रार करण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा विमा आतापर्यंत मिळालेला नसेल, आता बऱ्याच जिल्ह्यांना जवळजवळ पोस्ट हार्वेस्ट आणि लोकलाइजच्या अंतर्गत जवळजवळ काही जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के, काही जिल्ह्यामध्ये साठ टक्के, काही जिल्ह्यामध्ये नव्वद टक्क्यापर्यंत वाटप झालेलं आहे. आता दहा ते पंधरा वीस टक्क्याच्या दरम्यानच राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे आल्याच्या नंतर त्याचंसुद्धा वाटप होणार आहे. पण त्याची वाट न बघता तुम्ही तुमची तक्रार ही जर का तुम्हाला आतापर्यंत पीक विमा म्हणजे क्लेम करून जर का मिळालेला नसेल तर तुम्ही तुमची तक्रार ही नक्कीच करायला पाहिजे. ज्यामध्ये तुम्ही पहिली तक्रार करू शकता एकशे चौवेचाळीस सत्तेचाळीस या नंबरवरती कॉल करून, म्हणजे हा पीक विमा कंपनीचा कंपनीचा म्हणजे म्हणल्यापेक्षा पीक विमाचा हेल्पलाईन नंबर आहे, याच्यावरती तुम्ही कॉल करून तुमची तक्रार नोंद करू शकता की आम्ही क्लेम केलेला होता, या या तारखेला क्लेम केलेला होता, आमचं नुकसान झालेलं होतं, पण त्या संदर्भात आम्हाला अजून कोणतंही स्टेटस आमचा अपडेट झालेलं नाही आहे आणि आम्हाला कोणतीही प्रकारची रक्कम वगैरे दाखवत नाही आहे, तर आमचे नुकसान होऊन देखील आम्हाला पीक विमा का मिळालेला नाही याचं कारण तुम्ही तिथं विचारू शकता. तर त्या पद्धतीने पहिल्या पद्धतीने तुम्ही तक्रार नोंद करू शकता. आता दुसरी पद्धत म्हणजे तुमच्या तालुक्याचं पीक विमाचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये जाऊन देखील तुम्ही तक्रार नोंद करू शकता. तिथे जाऊन तुम्हाला तुमचा डॉकेट I D number कोणत्या म्हणजे तो पूर्ण एक त्याची झेरॉक्स काढायची आहे. तुम्ही जेव्हा क्लेम केल्याच्या नंतर तुम्हाला जो डॉकेट I D number आलेला होता त्या पूर्ण पानाची तुम्हाला झेरॉक्स काढून तिथं तुम्हाला ऑफिसवरती जाऊन तिथं त्या प्रतिनिधीकडे तुम तुम्ही तक्रार करू शकता की आम्हाला पीक विमा मिळालेला नाही, तो कोणत्या कारणामुळे मिळालेला नाही हे देखील तुम्ही तिथं विचारू शकता. त्याच्यानंतर तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही कृषी विभागाचं जे म्हणजे ता प्रत्येक तालुका स्तरावरती पीक विमा म्हणजे पीक विमा संदर्भातील तक्रार निवारण समिती ही असते प्रत्येक तालुक्यावरती, तर त्याचे अध्यक्ष असतात तालुक्याचे तहसीलदार, त्यांच्या माध्यमातून त्या तक्रार निवारण्याचं काम हे केलं जात असतं. तर तिथं तुम्ही कृषी विभागात जाऊन देखील तुम्ही तक्रार करू शकता. तिथं तुम्हाला तुम्हाला ते डॉकेट I डीचा जे नंबर आहे तो नंबर तुम्ही त्याची झेरॉक्स काढून तिथं जाऊन तुम्ही विचारपूस करू शकता की आम्हाला पीक विमा का मिळालेला नाही, मिळाला नाही तर का मिळाला नाही, आणि कमी मिळालेला असेल तरी कमी का मिळाला याचं कारण देखील तुम्ही तिथं विचारू शकता. आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये काही जे लोकप्रतिनिधी असतील, काही शेतकरी संघटना असतील, यांच्या माध्यमातून आंदोलन केले जातं आहे की काही शेतकऱ्यांना खूप कमी रक्कम मिळाली आणि काही शेतकऱ्यांना रक्कमच मिळालेली नाही.
तर कृषी विभागामध्ये तुम्ही तक्रार करू शकता, पीक विमा ऑफिसवरती तक्रार करू शकता किंवा तुम्ही म्हणजे जे पीक विमाचा जो हेल्पलाईन नंबर आहे एकशे चौवेचाळीस सत्तेचाळीस यावरती देखील तक्रार करू शकता. तर नक्कीच मित्रांनो, हा होता एक महत्त्वपूर्ण माहिती आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.